येणाऱ्या 16 तारखेला आपल्याकडे बारामतीमध्ये पुन्हा एकदा शरयू बारामती हाफ मॅरेथॉन होत आहे आणि सकाळी 6 वाजता त्याचं फ्लॅग ऑफ होईल. पहिलं 21 किलोमीटरचं फ्लॅग ऑफ 6 वाजता होईल. त्याच्यानंतर एक 6:15 वाजता 10 किलोमीटरचं होईल आणि त्याच्यानंतर एक 7 किंवा 7, 7:15 ना आपण म्हटलं तुमचं 8 वाजता, 8 वाजता स्टुडंट्सचं हे होईल, फ्लॅग ऑफ होईल आणि त्याच्यानंतर मग आपले अडल्ट सगळे. कारण आम्ही त्याच्यामध्ये थोडी काळजी का घेतोय की मुलं आणि पालक, बऱ्याच वेळेला असं होतं पालकांना मुलांबरोबर धावायचं असतं, मुलांना पालकांबरोबर धावायचं असतं आणि काही मुलं असतात, तर ते आम्हाला अवॉइड करायचे, धक्काबुक्की काही नको. तर एक 250-250चा बॅच करून आपण सोडणार आहोत स्टुडंट्सना, कारण संख्या मोठी आहे, 2500 स्टुडंट्स आहेत, तर त्याच्यामुळे आपण ते टप्प्याटप्प्याने सोडू. पण त्याच्यानंतर एक 8:30 वाजता ज्येष्ठांची असेल, सिनियर्सची वॉकथॉन असेल, तो 2 किलोमीटर आहे, 1 किलोमीटर जाणं, 1 किलोमीटर परत येणं. आणि ऑन रूट सगळं जे गरजेचं असतं ते सगळंच आपण ठेवणार आहोत. ORS असेल, पाण्याच्या बॉटल्स असतील, तुमचं जे काय न्यूट्रिशियस बार्स असतील ह्याचे, हां, मेडिकल सपोर्ट तर नक्कीच आहे आपल्याकडे, ॲम्ब्युलन्सेस असतील, रिकव्हरी रूम आहे, आपलं फिजिओथेरपिस्ट आपण पुण्याहून यावेळेला बोलवली टीम आहे 15 लोकांची, हां सॉरी, कराडहून येणार आहे, तर ते पण एक टीम असेल आपली तिथे. आणि मग आपल्याकडे प्राईज डिस्ट्रीब्युशन साधारण आम्ही जे बाकीचे प्राइजेस असतात खूप असतात ना जवळजवळ, नाही तर मग तोपर्यंत काय होतं पार्टिसिपंट्स कंटाळून जातात सगळ्यांचे होईपर्यंत. सो आम्ही थोडे थोडे 8:30 वाजल्यापासून जेवढे जे बाकीचे आहेत त्यांचे उरकून घेणार आणि जे मेन प्राइजेस आहेत ते आपण साधारण एक मेन इव्हेंट करून 9 वाजता तो इव्हेंट होईल.
कोण असेल इव्हेंटला? प्राईज डिस्ट्रीब्युशनचं आहे ते कोण असेल? तुम्ही तर आहातच, पण गेल्या वेळी कोण आंतरराष्ट्रीय खेळाडू आले होते?
नाही, एवढं रजिस्ट्रेशन झालंय, काय नडले आपल्याला आता बाहेरचं कुठे आणायला? तर मी आहे, युगेंद्र दादा आहेत, बापूसाहेब आहेत, माझी सगळी टीम आहे, सगळे.
कशी बक्षीस किती किती किलोमीटर असेल आणि त्याला बक्षीस कसं असणार आहे?
21 किलोमीटरला बक्षीस ह्याच्यावरती दिलेली आहेत, तुमच्याकडे पॅम्पलेट्स आहेत त्याच्यावरती लिहिलेली आहेत आणि त्याच्यावरती सांगितलं पाहिजे का किती आहे 21चं? तेच आहे, सेम आहे.
21ला आपल्याकडे पहिला विनरला आपण 21,000 आहे. नाही, फर्स्ट, हा, फर्स्ट रनर अप, सॉरी, विनरला आहे 31,000, 21,000 आणि 11,000 second runner up open category. आणि 10 किलोमीटरला फिमेल्सना, मेल फिमेल दोघांनाही 15,000, 10 किलोमीटरला 10,000 आणि 7,000. आणि मग त्याच्यानंतर खाली आहे 21ला पुन्हा 10,000 आहे, 7,000 आहे, 5,000 आहे. सगळे मग एज कॅटेगरीज म्हणजे 30 ते 39 10,000, 7,000, 5,000. ओपन कॅटेगरीमध्ये 31,000, 21,000, 11,000 आणि 50 ते 60 वयोगटाला 10,000, 7,000, 5,000 आणि 10 किलोमीटरला 5,000, 3,000, 2,000 आणि 60 वर्षाच्या अबव 21ला आहे 10,000, 7,000, 5,000 आणि 10ला परत 5, 3, 2. आणि फॉरेन नॅशनल्सना आपण वेगळं ठेवतो. आपण काय होतं, बऱ्याच वेळेला आपल्याच पार्टिसिपंटवरती अन्याय होतो, कारण हे फॉरेन नॅशनल्स 2-5 मिनिटातच ते जातात आणि पळून येतात परत. तर मग आपल्या मुलांवरती अन्याय होऊ नये म्हणून आपण त्यांची एक कॅटेगरी वेगळीच ठेवलेली आहे, त्यांना बक्षिसं वेगळीच ठेवणार. हेच ठेवणार जे काय आपण आता देतो इतरांना तेच देणार, पण त्यांची कॅटेगरी वेगळी असणार.
आता अजून रजिस्ट्रेशन किती दिवस असणार आहे?
अजून चालू ठेवले आपण ना साधारण तरी किती, कधी बंद करणार आहे? 2-3 दिवस आधी, कारण आम्ही तयारीत आहोत सगळ्या ह्याच्यात. म्हणजे जरी एक्सेस जरी झालं, पूर्वी आपण काय करायचो, जरी आपल्याकडे टी शर्ट्स नसतील किंवा मेडल्स बनवायला वेळ लागतो, तर म्हणून आपण थोडंसं कमी घ्यायचो रजिस्ट्रेशन. यावेळेला इतका रिस्पॉन्स चांगला आहे की आमची पण तयारी ऑलरेडी झालेली आहे. टी शर्ट्स असतील, मेडल्स असतील, बिब्स असतील, सगळ्याची आपली तयारी आहे. त्याच्यामुळे आम्ही आरामात 5,000 पर्यंत तरी जाऊ शकतो.